आयोजक भव्य दिव्य असा कार्यक्रम खेळ पैठणीचा सन्मान स्त्री शक्तीचा. तर या कार्यक्रमासाठी महिला वर्ग, बालवर्ग तसेच पुरुष वर्ग तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक पुन्हा एकदा स्वागत करते. आपण गणेशाच्या नामस्मरणाने करतो. तर आजही आपण आपला खेळ पैठणीचा हा कार्यक्रम गणेश उत्सव निमित्त जो ठेवलेला आहे, तर याही कार्यक्रमाची सुरुवात आपण गणेशाच्याच नामस्मरणाने करूया. तर चला सर्वांनी माझ्यासोबत बोला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. कार्यक्रम सुरू करण्याआधी कार्यक्रमाबद्दल थोडी आपण माहिती घेऊ. हसत खेळत समाज प्रबोधन करत नाती जपणारा समृद्ध बनवणारा एकमेव कार्यक्रम होम मिनिस्टर खेळ पैठणीचा. या कार्यक्रमाचे बक्षीस असणार आहेत प्रथम क्रमांक मोलाची मानाची पैठणी, द्वितीय क्रमांक हँडलूम पैठणी, तृतीय क्रमांक सॅटिनची साडी, तसेच चौथा व पाचवा क्रमांक विजेते साडी, सहावा व सातवा व आठवा क्रमांक उपविजेते साडी असे 8 बक्षिसे देण्यात येणार आहे. जय मल्हार गणेश मंडळ कुत्रेवाडी, वर्ष 25वे, मस्कर गल्लीचा महाराजा आपला गणपती बाप्पा यास वंदन करून आजच्या या खेळाला आपण सुरुवात करू. काम करतात, कष्ट करतात आणि त्यांच्यासाठी हा एक दिवस मी आपल्या मंडळाने ठेवलेला आहे. तर माझी अशी इच्छा आहे की आपल्या गावामधील जेवढ्या महिला असतील त्या सर्वांनी सहभाग घ्यावा. तर नावं तर आहेत, पण अजूनही कोणाला आत्ता इच्छुक असतील की आम्हाला या खेळामध्ये भाग घ्यायचा आहे, मी आता कोणाची नावं नाही घेणार, ज्यांना भाग घ्यायचा आहे त्यांनी डायरेक्ट उठून इथे समोर यायचंय. ठीक आहे. तर ज्यांना भाग घ्यायचा आहे तुम्ही उठू शकता. इकडे तिकडे बघू नका, ही उठती का ती उठतीये, डायरेक्ट उठा आणि खेळासाठी.
राहुल निनाद आले भाऊजी, सन्मान करण्या वहिनींचा, जीवा भावाच्या सख्या ही लढती, हा मान पैठणी जिंकण्याचा. विसरून घरच्या चिंता, आनंद घेऊया हसण्याचा, ऐकून नवीन उखाणे, गोडवा वाढवू नात्यांचा, धमाल मस्ती नाच गाण्यांचा, हा सोहळा सजला मैत्रिणींचा, हा खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा.
तळ्यात मळ्यात, तळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात, तळ्यात.
तुम्हाला बोललो होतो तिथं.
1, 2, 3. ओके.
टाळ्या टाळ्या वाजवा, टाळ्या टाळ्या टाळ्या. चला काय काय गडबड झालं ते आवाज आवाज झाला. हे स्पर्धेत मिळाला आहे, स्पर्धेत मिळाला आहे तुकारामसाठी.
म्युझिक म्युझिक.
पोरांना मागे, मुलांना मागे, तुम्ही अजून बसा मागे. नाही ना, हा काउंट होणार, बाहेर आला काउंट होणार नाही.
बॉल बाहेर गेला.
बॉल आणायचा आहे.
एका वेळी एकच बॉल घ्यायचा आहे.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवून प्रोत्साहन द्या. स्पर्धकांना प्रोत्साहन द्या. टाळ्या वाजवा, टाळ्याचा आवाज येत नाही. महिला वर्गाने टाळ्याचा आवाज ऐकू येत नाही. हातात घ्या, हातात, हातात घ्या, हातात, हातात घ्या. आपली बाटली पुन्हा भरायची आहे. आपण कुठे बोलतो, आपण काय करतोय?
बाटल्या खाली भरायच्या आणि आपलीच भरा, दुसऱ्याची
बाटली खाली भरायची, खाली आपलीच भरायची आहे, दुसऱ्याची भरायची नाही, लक्षात ठेवा. दुसऱ्याची भरले तो होणार आहे.
टाळ्या, टाळ्या.
आपल्याच बाटलीवर लक्ष ठेवा, कोण आपली कुठली बाटली होती ते काउंट करून ते कोणा कुठे होते, कोण कुठे होते.
सर्वांनी टाळ्या वाजवून प्रोत्साहन द्यायचं आहे.
हात लावला चालेल, बाटलीला हात
बॉटलीला हात लावला तरी चालेल.
एक मी
ए दुसऱ्याची बॉटल
दुसऱ्या बाटली भरत आहे. आपल्या बाटल्या बघून आपल्या किती नंबर बाटला, आपण 3 नंबरला ठेवतो.
माझे हौशी जाव माझी प्रेमळ धीर माझे हौशी, बबनरावांचं नाव घेते खेळ पैठणीच्या दिवशी.
टाळ्या
माझ्या पैठणीवर शोभून दिसते ठुशी, शिवाजीरावांचं नाव घेते खेळ पैठणीच्या दिवशी.
टाळ्या.
टाळ्या
रुसलेल्या राधेला श्रीकृष्ण बोलतात हास, श्रीकांतरावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
टाळ्या.
टाळ्या
इथे आम्ही चौघी जणी आहे कोल्हापूरच्या. तर कोल्हापूर शहरी महालक्ष्मीचा वास, सोन्याची गुजरी, चांदीची गुजरी, सोन्याची खास, रंकाळा तलावाचा गार वारा, ज्योतिबाचा गुलाल उधळे आसमंती सारा, उंच डोंगरी गगनगिरी मठ, गावाचे दर्शन कन्हेरी मठ, गोड गोडवा गुळाचा, रुबाब दांडगा कोल्हापुरी चपलीचा, प्रतापगडा पन्हाळगडावर घडला पराक्रमाचा इतिहास, प्रदीपरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांसाठी खास.
टाळ्या
सरकार राजा गादीवर बसावा, मारुतीरावांचं नाव घेताना सर्वांचा आशीर्वाद असावा.
राखून सर्वांचा अमोलरावांचे नाव घेते, खेळ आज आहे पैठणीचा.
टाळ्या टाळ्या.
गणपती बाप्पांना हात घालते वाकून, संजय रावांचे नाव घेते सर्वांचा मान राखून.
फक्त
मैत्रीण मीच जिंकणार. कोण जिंकणार पैठणी? असं मिळमिळीत मी नाही पाहिजे.
मी जिंकेन.
गणेश रावांचा असतो.
वा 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 वा, छान.
मी नाही जिंकणार, पण कोणी जिंकलं तरी पण वाडीतच साडी येणार.
वा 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 वा.
टाळ्या वाजवा, टाळ्या.
वा, एन्जॉय करा. लवकर लवकर. परत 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 पडलं तरी परत
पुन्हा घ्या, पुन्हा घ्या. पडलं तर पुन्हा दुसरं बिस्किट घ्या, दुसरं बिस्किट घ्या, दुसरं बिस्किट घ्या.
परत घ्या. पडलं तरी,
बिस्किट घ्या पुन्हा, पुन्हा ते पडलेलं घेऊ नका, दुसरं घ्या.
पडलं तरी परत घ्या.
पुन्हा कपाळावर ठेवायचं, पडलं तर बिस्किट बिस्किट बाहेर काढा. पहिला स्पर्धक पुढच्या राऊंडसाठी भेटलेला आहे. दुसरा स्पर्धक पण भेटलेला आहे. दुसरं बिस्किट बिस्किट आहे.
2 3 स्टार्ट.
पूजा अजून इकडे घे, इकडे इकडे या साईड अजून पाय घ्या, अजून तुझ्या पाय घ्या.
दुसऱ्याच्या ग्लासला धक्का नाही लागला पाहिजे. ग्लास एकाच एक गेला पाहिजे. लक्ष द्या कोण शेवट राहते. यांचं यांना यांचं नाव घ्या, पडू नका. Very good. टाळ्या टाळ्या वाजवा सर्वांनी. हे बघायला उभं राहा.
हे पहा पहा कोण तिकडे भेटली का बघा. टाळ्या टाळ्या.
वा, टाळ्या टाळ्या वाजवा.
सेमी फायनल राऊंड आहे सर.
2 3 स्टार्ट. टाळ्या टाळ्या. बाहेर नाही जायचं, राऊंडच्या बाहेर नाही जायचं.
टाळ्या टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या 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 टाळ्या.
टाळ्या टाळ्या
दगडाबुक्की नाही करायची, दगडाबुक्की.
टाळ्या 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 टाळ्या.
दोन कोंबड्यांमध्ये युद्ध चालू आहे.